Aambegaon तालुक्यातील लाखणगाव या गावामध्ये हनुमंत नारायण टाके या शेतकऱ्यावर पहाटे 4च्या सुमारास बिबट्याने हल्ला केला. पहाटेच्या सुमारास गोठ्यामध्ये जात असताना हा हल्ला झाला. यामध्ये बिबट्या आणि हनुमंत टाके यांची झटापट झाली. या झटापटीमध्ये बिबट्याने हनुमंत टाके यांच्या मानेवरती चावा घेण्याचा प्रयत्न केला असता हनुमंत टाके यांनी बिबट्याच्या तोंडामध्ये स्वतःचा हात दिला आणि मान वाचवली. बिबट्याने हनुमंत टाके यांचा पाय पकडून ओढत गोठ्याच्या बाहेर नेत असता त्यांच्या पाळीव कुत्र्याने थेट बिबट्यावरती हल्ला केला. ही सर्व झटापट चालू असतानाच मोठा आवाज झाल्याने हनुमंत टाके यांच्या पत्नी बाहेर आली आणि त्यांनीही आरडाओरडा चालू केला. त्यामुळे बिबट्या पळाला.
माझे नाव हनुमान नारायण टाके, गाव लाखनगाव.
तुमच्या जो आता बिबट्याने हल्ला केला, त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
हो.
आणि त्यावेळेस किती वाजले होते?
मी वॉशरूमला चाललो होतो त्यावेळी 4 वाजले होते.
सकाळचे 4 वाजले.
सकाळी 4 वाजले होते.
पुढं काय झालं?
पुढं मग मी आपलं वॉशरूमहून आलो आणि गोठ्यात गेलो. आपलं कुत्रं होतं ना, त्याला मी रोज मी त्या जात असतं, म्हणलं याला बाथरूमला सोडायचं. ते आतमध्ये गेले असतं ते वाघ कुठं बसला होता मला माहीत नाही. त्याने डायरेक्ट हा उडी मारली माझ्या अंगावर. उडी मारली, मला तो सोडितच नव्हता. मग इथे धरायला लागलं, मी त्याच्या हातात दिलं तरी तो सोडित नव्हता. मग कुत्र्याने त्याला मागं ओढलं.
तुम्ही गोठ्यात गेले?
हा.
गोठ्यात कशासाठी गेले होते तुम्ही?
कुत्र्यापाशी गेलो होतो, आपलं कुत्रं असं ना.
पाहत होते.
हा.
बिबट्याने तुमच्यावर झडप घातली?
हा, माझ्यावर झडप घातली.
मग ते पुढे झडप घातल्यानंतर ते हात पकडला?
हा, हात पकडले, तो पाय पकडला, असा ओढीत घेऊन चालला होता.
तुम्हाला ओढीत
हा हा. मग कुत्र्यानी त्याला ओढलं ना, कुत्र्यामुळे वाचलं नाही, तर मग त्याने मग तिकडे ओढीत घेऊन चालला होता.
म्हणजे कुत्र्याने बिबट्यावर हल्ला केला तुम्हाला धरलं तुम्ही.
हा.
मग पुढं काय?
मग थोडक्यात कुत्र्याने वाचवलं आपल्या.
म्हणजे पुढं काय झालं मग?
मग पुढं काय नाही, मग मंडळी ते आले, आरडाओरडा करू सर, मग सोडलं मग त्यांनी.
बिबट्या पळून गेला?
हा, कुत्र्यामुळे माहिती ते सोडित नव्हता तो.
तुमच्या मानेवर झडप घालायचा प्रयत्न करत होता?
हे काही तर धरलं, म्हणजे हात नसता तर माझे हे नरडं फोडलं असेल.
मग हात दिला त्याच्यात?
हा, हात दिला.
आज जे तुमचं पाळीव कुत्रा आहे त्याच्यामुळे तुमचा प्राण वाचला, तर त्याच्याबद्दल काय सांगा?
हा. नाही तर मी बरंच बारीक होता पण पाहिलं त्याला.
म्हणजे कुत्री होती?
कुत्री कुत्री येते. मी मग रोडवर फाटे असं रात्री 1 वाजता मी गाडी घेऊन चाललो होतो ना, तर ते पिल्लू मला अडवायला तर तपासले माझ्याकडे. मुक जनावर यांनी दान राखले बा आपली.